नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा WD आता सुरू झाला आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी, काही विभागात पाऊस अशी परिस्थिती उत्तर भारतामध्ये आहे. मात्र दक्षिण भारतात, मध्य भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये सध्या पावसाची उघडीप आहे. बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. तीच बाब आपण या उपग्रह चित्रामध्ये बघितली तर आपल्याला उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरातच्या काही भागामध्ये, दिल्ली, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश या काही भागात पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. तर बर्फवृष्टी ही जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड या भागात होताना दिसते आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील आता पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे. आपण या ठिकाणी 850 हेक्टापास्कल विंड रेनफॉल मॉडेलनुसार उत्तर भारतामध्ये पावसाळी क्षेत्र WDच्या प्रभावाने तयार झाल्याचं बघतो. एक प्रभावी WD उत्तर भारतात सरकतोय आणि त्याच दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. उद्या दोन्ही क्षेत्र प्रभावी राहण्याची शक्यता आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात WD देखील प्रभावी आहे. 28 तारखेला देखील उत्तर भारतातील WD प्रभावी होणार असून बंगालच्या उपसागरातील कमी दाब हळूहळू दक्षिणेतूनच अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. 1 तारखेला आपण बघतो उत्तर भारतातील WD कायम आहे, तर कमी दाबाचं क्षेत्र हे अरबी समुद्राच्या दक्षिणेला सरकून जाण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यानच्या काळात केरळ आणि तमिळनाडूमध्ये पावसाची शक्यता आहे. तीच परिस्थिती आपण 2 तारखेला देखील बघतो आहोत. उत्तर भारतातील WDचा प्रभाव हळूहळू कमी होऊ लागेल. केरळ, तमिळनाडूमध्ये पाऊस असेल आणि अरबी समुद्रात अंतर्गत भागात हा कमी दाब सरकून जाण्याची शक्यता आहे. 2 तारखेपर्यंतच्या अंदाजात कुठेही आपल्याला मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती दिसत नाही. 3 तारखेला आपण बघतो पहिल्यांदा एक कमी दाबाचं क्षेत्र हे अरबी समुद्रात स्थिरावलेले दिसतंय. उत्तर भारतात WD कायम असणार आहे.
4 तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी देखील आपल्याला इथे स्पष्टपणे उत्तर भारतात WDचं वातावरण कायम दिसतंय, परंतु कमी दाबाची तीव्रता ही भारतीय हवामानाला फारशी पोषक ठरताना दिसत नाही. 26 तारखेला उत्तर भारत अतिउत्तरेला एक WD आहे, तर बंगालच्या उपसागरात कमी दाब आहे. या पलीकडे ECMWF मॉडेलने काही अंदाज दिलेला नाही. 27 तारखेला दोन्ही सिस्टम प्रभावी होण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील उत्तर भारतातील WD अधिक प्रभावी होईल, तर त्याचबरोबर केरळ किंवा तामिळनाडूमध्ये देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. 1 तारखेला देखील WDचा प्रभाव हळूहळू पूर्वेला सरकताना दिसतोय, तर दक्षिण भारतात केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. दक्षिण भारतातील कमी दाब हा अरबी समुद्रात सरकतोय. उत्तर भारतातील WDचा प्रभाव हा 2 तारखेला कमी होणार आहे. 3 तारखेला कमी दाबाचा प्रभाव हळूहळू कमी होऊ लागेल, तर उत्तर भारतात एक सामान्य WD येण्याची शक्यता आहे. 4 तारखेपासून पुढे या दोन्ही सिस्टम किंवा भारतीय पावसाळी परिस्थितीच कमजोर होणार आहे. त्यामुळे बघूयात की हे किती दिवस कमजोर वातावरण राहणार आहे. आपण ECMWF मॉडेलनुसार 4 तारखेपर्यंत जरी एकत्रित अंदाज बघितला ECMWF मॉडेलनुसार तरी मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती नाही. आपण सध्या पहाटे 5 वाजताचं जरी वातावरण बघितलं तरी बहुतांश जिल्ह्यांमध्ये 19 अंशापासून तर 21-22 अंशापर्यंत तापमान आहे, म्हणजे उघडपणे थंडी संपली आहे. आज जवळपास अकोला, अमरावती किंवा चंद्रपूर, नांदेड या काही भागात जवळपास 35 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान दुपारचं सरकणार आहे. म्हणजे आता उन्हाळा सुरू झाला आहे. उद्या हे तापमान 27 तारखेला नंदुरबारला 36 अंश, अमरावती आणि चंद्रपूरला 36 अंशपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे 1 अंशाची वाढ कडक उन्हाळ्याकडे आपल्याला ती घेऊन जाते. 28 तारखेला नंदुरबारला 36, जळगावला 36 अंश सेल्सिअस, नाशिकला 36 अंश, पुण्याला 36 अंश, तर अकोला 37, अमरावती 37, चंद्रपूर 37 अंश सेल्सिअस तापमान पोहोचणार आहे. सोलापूरला देखील 36 अंश, गडचिरोली 36, नागपूर 36 असं बघता बघता आपण बघतो की मोठ्या प्रमाणात तापमान वाढणार आहे आणि प्रत्येक दिवशी एक एक अंशाची वाढ ही कडक उन्हाळ्याकडे आपल्याला घेऊन जाणार आहे. यावर्षीचा उन्हाळा हिवाळ्यात कमी झालेल्या पावसाच्या किंवा बर्फवृष्टीच्या परिणामामुळे कडक जाण्याची शक्यता आहे. शिवाय ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम देखील यावर्षीच्या उन्हाळ्यात असणार आहे. त्यामुळे रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचा उन्हाळा आपल्याला जाणवणार आहे आणि उन्हाळ्याचा ताप सुरू होतोय, काळजी घ्या. 28 तारखेला थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुणे आणि नाशिक जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. थोडं मराठवाडा आणि विदर्भात देखील आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने देखील ढगाळ परिस्थिती असू शकते. 1 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. 2 तारखेला लातूर, बीड, सातारा, सांगली, सोलापूर या भागात ढगाळ परिस्थितीची शक्यता आहे. पूर्व विदर्भाच्या दिशेने थोडं अधिक ढगाळ परिस्थिती असू शकते. महाराष्ट्रातही हलकी ढगाळ परिस्थिती राहील, परंतु हे वातावरण केवळ 3-4 तारखेपर्यंतच आहे. 4 तारखेपासून जवळपास 9 तारखेपर्यंत पुढे महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती देखील कमी होणार आहे.